नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी कापसाचे बाजारभाव वाढलेले दिसत आहेत. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणीही कापसाच्या बाजारभावामध्ये थोडीशी प्रगती झालेली दिसत आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेल परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे 8150 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 8130 रुपये क्विंटल. पुढील पावती परभणी या ठिकाणी 8025 रुपये क्विंटल. सुपर क्वालिटी कापूस दर 8025 रुपये क्विंटल. तसेच महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे 8150 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती आपल्याकडे महेश खाजगी बाजार सेलू यांचीच आहे. सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे 8210 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 8170 रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 8280 रुपये क्विंटल.